तळोदा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि कलश संदेश यात्रा, भव्य स्वागत, समाज बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग. यात्रेच्या निमित्ताने शहरात विविध कार्यक्रम, धम्मदेशना आणि मोटरसायकल रॅली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि कलश संदेश यात्रा नुकतीच तळोदा शहरात पोहोचली. या ऐतिहासिक प्रसंगी शेकडो समाज बांधवांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन अस्थि कलशाला अभिवादन केले. अस्थि कलश संदेश यात्रा सात फेब्रुवारी रोजी रमाई आंबेडकर यांच्या जयंतीपासून चैत्यभूमी दादर मुंबई येथून प्रारंभ झाली होती. यानंतर गुरुवारी या यात्रेचा पंधरावा दिवस तळोदा शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यात्रेचे स्वागत आणि सभा. संत गुलाम महाराज प्रवेशद्वारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रेचे भव्य स्वागत करण्यात आले. स्वागताच्या पश्चात तिथे एक सभा आयोजित करण्यात आली. या सभेला भंते आनंद थेरो, भंते मैत्रीय आनंद, भंते विजयानंद, भंते सध्यानंद तसेच संदेशभूमीचे सहकारी विजय भामरे, दिनेश पगारे, व्ही टी बागुल यांच्यासह डॉक्टर किशोर सामुद्रे, सिद्धार्थ महिरे, उद्धव पिंपळे, डॉक्टर स्वप्नील बैसाणे, राजेश नरभवर, मुकुंदा बोरसे, मधुकर कापुरे, बापू कलाल, अशोक सूर्यवंशी, विनोद माळी, कृष्णा साळवे, अनिल जावरे आणि सामाजिक कार्यकर्त्या पुष्पा ब्राह्मणे, प्रज्ञासूर्य फाउंडेशनच्या जयश्री इंद्रजित महाले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. धम्मदेशना आणि पंचशिलाचे महत्त्व. या प्रसंगी भंते विजयानंद यांनी धम्मदेशना देताना उपस्थितांना पंचशिलाचे आचरण करण्याचे महत्त्व सांगितले. त्यांनी भारतीय संविधानात पंचशील तत्वाची रुजवणूक झाल्याचे सांगितले आणि पंचशिलाच्या आधारावरच कायद्यांची निर्मिती केली गेली आहे. भंते विजयानंद यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रयत्नांची वर्तमानातील शोषणमुक्त समाज निर्माण करण्यासाठीची भूमिका स्पष्ट केली. संदेशभूमी यात्रेचे संयोजक विजय भामरे यांनी अस्थिकलश संदेश यात्रेची भूमिका उपस्थितांना मांडली. त्यांनी सांगितले की ही यात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेच्या प्रचार प्रसारासाठी असून त्यातून समाजाला एकजूट करण्याचा उद्देश आहे. सभेनंतर उपस्थित समाज बांधवांनी अस्थिकलशाचे दर्शन घेऊन अभिवादन केले. त्यानंतर अस्थिकलश संदेश यात्रेच्या निमित्ताने शहरात एक भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. रॅली राष्ट्रवादी कार्यालयाच्या संपर्क कार्यालयापर्यंत काढण्यात आली. त्यानंतर समाज बांधवांनी स्मारक चौकापर्यंत पायी चालत बुद्ध धम्माचा संदेश दिला. यात्रेच्या यशस्वीतेसाठी किरण बैसाने, ॲडव्होकेट चंद्रकांत आगळे, सुभाष शिंदे, अनिल पवार, पप्पू साळवे आणि जयभीम नवयुवक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन अरुण कुवर यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रा तळोदा शहरात यशस्वीरित्या पार पडली आणि समाजातील एकजूट व समतेचा संदेश दिला. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, तळोदा, नवापूर.